व्यक्तीने बंधक बनवून ठेवलं होतं त्याच्याशी इनिशियली निगोशिएशन सुद्धा केले गेले. यानंतर आमच्या Powai Police ठाण्याच्या अधिकाऱ्यांनी बाथरूममधून फोर्स एंट्री करून या आतील एका सिव्हिल व्यक्तीच्या साहाय्याने सर्व मुलांना सुखरूपपणे त्यांची सुटका केलेली आहे.
ते एकूण किती मुलं आहेत, काय कारण होतं त्याच्या मागे?
याच्यामध्ये एकूण 17 मुलं, एक सिनियर सिटीजन आणि एक सिव्हिलियन असे 19 लोक आतमध्ये होते.
सर, काय त्याच्याकडे हत्यार आहे का, ते कोण आहे, बॅकग्राऊंड काय त्याच्याकडे, काय हत्यारे सापडले का?
ज्यांनी बंधक बनवलेलं होतं त्याच्याकडे प्रायमा फेसी एक air gun दिसते, परंतु अजूनही क्राईम सीनचा सर्च वगैरे चालू आहे. यानंतरच सांगणं योग्य होईल की नक्की त्याच्याकडे आणखी काय हत्यारं होती का.
कठोर पाऊल उचलण्याचं कारण काय? कठोर पाऊल उचलण्याचं कारण काय अशा प्रकारे?
आरोपीचं बॅकग्राऊंड किंवा त्याच्या मागण्या काय होत्या हे आम्ही आता त्याच्याकडून जाणून घेऊ आणि हे सगळं इन्व्हेस्टिगेशनमध्ये खरं तर क्लिअर होईल.
सर, कठोर पाऊल चॅलेंजिंग.